भाऊ, vaishanavihagwaneच्या वकिलांनी जे आहे ते काल कोर्टामध्ये अ, वाद करत असताना तिच्या चारित्र्य हनन करण्याचा जो आहे तो प्रयत्न केलेला, तिच्या चारित्र्यावर संशय व्यक्त केला.
vaishanavihagwaneचा नाही वकील नाही आहे तो, त्या तिच्या हगवणेचा तिचा मिस्टरचा वकील आहे तो.
नाही, त्यांच्या नवऱ्याच्या नवऱ्याच्या.
त्या वकिलाला माहीत नाही. आता तो वकील म्हणजे आहे सगळा काहीतरी चुकीचं आणि तिचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. मी त्या कुटुंबाला जाऊन भेटून आलो. त्यातील फोटो जे पाहिलेत, प्रचंड मोठमोठे व्रण मारण्याचे, त्याच्या हाताला सूज होती, हात फुललेले होते, सगळे बघि पाहिले मी. त्यांनी जागेचे संपूर्ण फोटोग्राफ्स दाखवलेत, व्हिडिओ दाखवला. त्यामुळे आता आरोपीला वाचवण्यासाठी एखाद्या पोरीचं असं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तिचा जीव गेला, त्या संदर्भात वकिलांची भूमिका थोडी तरी सत्याची असावी असं मला वाटतं. पण जे काही कालचं आर्ग्युमेंट पाहिलं तर त्यातूनही हे काही वाचणार नाही, त्याचे भक्कम पुरावे त्या ठिकाणी आता उपलब्ध झालेले आहेत.